आज बघा सकाळ सकाळीच मी सियाला अभ्यासाला बसवलं आहे, कारण दोन दिवसाचा अभ्यास तिचा पेंडिंग आहे. मग म्हटलं आता करून घेऊया.
म्हणजे काल थोडा केला होता.
काल थोडा केला आहे, आज थोडं करायचं आहे. आणि
खूप अभ्यास आहे अजून.
जसं I am
O O C T O B E R October.
October, हां October, R October, October.
October.
आता बाकीचं खाली काय लिहिलं आहे चेक कर आणि पूर्ण लिह काय सगळं.
परत झालं.
स्कूलची स्पेलिंग काय? SCHOOL, school.
थांबा. SCHOOL school.
लिहा.
करेक्ट. अजून
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन vlogमध्ये. आणि कशा आहात तुम्ही सगळे? I hope चांगले असाल आणि चांगलंच राहायचं. जे काही टेन्शन आहे ते विसरून जगायचं, कारण टेन्शनला घेऊन जर आपण सोबत चाललो तर आपलं जगणं कठीण होऊन जाईल. आणि जास्त टेन्शनमध्ये राहिल्यावर जास्त टेन्शन येतं. सो हसत राहा आणि आनंदी राहा आणि छान छान व्लॉग्स बघत राहा. तर आता बघा झाली दुपार, म्हणजे लवकरच एक सरप्राईज तुमच्यासाठी येणार आहे आणि ते सरप्राईज काय आहे ते पण तुम्हाला लवकरच समजेल. आत्ता सांगितलं तर सरप्राईज कसं आहे की नाही, तर खूप मोठा सरप्राईज आहे आणि कष्टाला फळ मिळाल्यासारखं आहे. तर लवकरच येतील ते व्हिडिओ आणि लवकरच येईल तो vlog. सो असेच vlog बघत राहा. आणि आज आहे सॅटर्डे, म्हणजेच सियाला सुट्टी आज. तसं लास्ट टाईम म्हणजे सिनियर KGला कसं होतं, ऑल सॅटर्डे तिला सुट्टी असायची. पण आता फर्स्टपासून कसं झालं आहे की first and third Saturday full day school असणार आणि सेकंड अँड फोर्थ सॅटर्डे सुट्टी असणार. सो आज आहे सेकंड सॅटर्डे, त्यामुळे सियाला सुट्टी आहे. <clears throat> जेवण चालू आहे तिचं. विहान इथे खेळतोय आणि विहानला आत्ता मी चारलं आणि सिया जेवते अजून. मग म्हटलं विहान थोडंसं जेवण डायजेस्ट होईपर्यंत खेळू देते. मग इथे खेळतोय तो आणि मग खेळल्यानंतर त्याला झोपवणार आहे मी. आणि सियाचं पण तोपर्यंत जेवण होते, म्हणजे दोघांना पण एकत्र झोपवणार. आणि अतुल अजय जरा बाहेर गेलेत. सियाचे जसं मी सांगितलं की बुक्स आलेत, फक्त मराठीची बुक आली नव्हती. तर आत्ता मी कॉल करून विचारलं त्यांना की मराठीची बुक आली आहे का, तर आली बोली जस्ट. तर विहानचा आता मूड हे झाला आहे, कारण आता झोप आली त्याला, सकाळपासून दमलाय तो. तर मी म्हटलं की हां सियाचे मराठीचे बुक्स आलेत. मग अतुल अजयला बाहेर जायचंच होतं, अजून अजय नाही गेला, अतुल पप्पांना सोडायला गेला, कारण मोठी गाडी काय माहिती काय झालं, आजारी पडली आहे, म्हणजे बिघडली आहे, तर तिला आता आराम करायला ठेवलं आहे. आता अतुल काय करतोय, पप्पांना सोडायला गेलं आहे आणि त्यानंतर अतुल आणि अजय जरा बाहेर जाणारच आहेत मार्केटमध्ये. मग मी त्यांना सांगितलं की येताना तेवढे बुक कलेक्ट करा. दोनच बुक आहेत मराठीचे, एक वर्कबुक आहे आणि एक टेक्स्टबुक आहे, तर तेवढे तेवढे घेऊन या म्हटलं. आता तेवढ्यासाठी मी कधी आवरू आणि मग पोरांना आणि ठेवून जावा, त्याचं झोपवा, हे आता दुपार होऊन जाते, संपून जाते, मग परत मम्मीला बघावं लागतं. त्यामुळे म्हटलं की तुम्ही दोघं जाणारच आहे तर घेऊन या. मग आता ते जातील तेव्हा येताना घेऊन येतील. हां थांब. तर इथं सिया जेवायला बसली आहे.
दीदी दीदी
हां, तर काय खाते सिया?
मम्मा हे नाही खात.
तूप साखर चपाती. आणि पप्पांचा आज उपवास होता ना शनिवार, त्यामुळे आज शाबू नव्हता केला, आज बटाट्याचं केलं होतं, तर ते दिले तिला.
दीदी
ते खाल्ल्यानंतर खा. काय रे बाबू खा.
आणि काय काय बोलणार होती, तेवढ्यासाठी कशाला जायचं?
हां, तेवढ्यासाठी कशाला मार्केटला जात बसायचं. मुलाला जरा एक घास चार आपल्या.
ए हातात
हात गंधा बेटा, तू आता खाली बसला ना. हां हां हां, दीदीचा आरती, दीदीचा आरती. थांब आणि इकडं दीदी चार. हा हा हा. तर तेवढ्यासाठी कशाला जायचं म्हणून म्हटलं तुला जे जाणार आहेत तर घेऊन या बुक.
म्हणजे
म्हणजे चल सिया, संध्याकाळ उठून अभ्यास पण करायचा अगो. <laughs> ए आगाव बोला, आगाव बोलू. हा हा हा. तर आता काय विहान सियाला झोपवते आणि मग संध्याकाळी उठून तिचा होमवर्क घ्यायचा आहे. परत संडे उद्या आणि कोण शेतात गेलं आणि सगळेच जायचं अचानक ठरलं बिरलं तर अभ्यास होत नाही, त्यामुळे मी संडेच्या भरोशावर कधी बसत नाही, सॅटर्डेलाच अभ्यास घेऊन टाकते. तर आता झोपवते तिला आधी, कारण सकाळपासून खेळणं चालू आहे, त्यामुळे म्हटलं आता थोडंसं रेस्ट करवते दुपारी आणि उठल्यानंतर मग स्टडी घेते. 5 वाजलेत आणि मम्मीने आता गरम गरम काय बनवले तुम्हाला दाखवते. आता बघा खायला बसलेत सगळे. विहान सिया पण आता झोपून उठले.
भजी.
बटाटा भजी.
भजी, बटाट्याची भजी बनवलेत मम्मीनी, तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
मम्मा माझ्यातलं खाणार.
बटाटे कधी चिरलेस ग? आता
आजच्या शात करून भिजवून ठेवलं होतं. आता उठल्यावर म्हणलं उठायच्या आधी करावं.
कधी भिजवलं होतं?
3:30 वाजता.
झोपेतनं उठवून भिजवून 5ला तर भजी रेडी. तुला जे गेलेत बाहेर, त्यामुळे आज आम्ही एवढेच दिसतोय.
आणि बुक्स पण आणायला केले थोडे, बुक्स पण आणायला केले.
तर आता सिया आणि विहान बोलतात गार्डनला घेऊन चल, आणि आता वाजले 6:15, तर मी त्यांना गार्डनला घेऊन जाऊन येते. एक 10-15 मिनटं जाणार, जास्त वेळ नाही. आणि सिया पण फ्रेश होईल एवढे. बुक्स आले बघा, मी बोलले होते ना की मराठीचे बुक्स यायचे आहेत, तर घेऊन आले अतुल आणि अजय. ठेवून दे ड्रॉमध्ये, दोनच आहेत, बाकी सगळे आहेत ना.
दोनच आहे.
तर आता ह्या दोघांना जरा फिरवून आणते, म्हणजे त्यांना पण बरं वाटलं, मग पुढच्या कामाला लागता येते. आज पप्पांचा उपवास आहे, स्वयंपाक पण करायचं लवकर. चला, असं ठेवायचं नाही बेटा, व्यवस्थित ठेवायचं. बुक्स आहेत ते.
खाऊ मम्मा.
हा ठेव. चला चल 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 चल, जाऊन येऊया पटकन, उशीर होतोय मग.
विहान चल.
अतुल अजय पण बाहेर गेले होते आणि आल्या आल्या त्यांचं स्वागत झालंय गरम गरम भजीने. हां.
भूक लागलेली मला तर लय. भूक लागलेली मला तर लय.
ए इकडं. सिया, ए ते टाक. ए सिया, ती पण.
तर गरम गरम भजीने स्वागत झालंय बघा. खा.
एक ग्लास आण कशी ऐकत ना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
काय काय घेऊन आलाय रे? हे मॅप्रो रोज सरबत हे आणले. हे काय आहे? मसाला पापड खाकरा, मसाला खाकरा,
दे चहा ठेवतो.
पालक
आणि हे संपलं होतं.
ब्राऊन ब्रेड आणले. सिया सँडविच मागत होती.
आणि हे आलू भुजिया आणि खाकरा अतुलला पाहिलं होतं.
सियासाठीच आणले, मला दिसलं आता नाही म्हणलं सियाला.
हे खाकरा अतुलसाठी आणलंय आणि हे कोलगेट सियासाठी आणलंय.
मंडेला स्कूल.
अयो बाप, हे पाणी दिलं ना.
चल या, तुला देते.
चल विहान गार्डन.
ये ये, तुला देते चहा. हा, दूध चपाती.
गरम
विहान सगळा आलाय घेऊन चालला आता, घेऊन जा एक राऊंड.
झोपेतनं उठल्या उठल्या सगळ्यांना गरम गरम भजी सर्व केलेत मम्मीने. आणि हे आलू भुजिया केवढे आणले रे? आणते हे ना बघ. ए कृष्णा, असं फेकतात काय? धर.
ब्राऊन ब्रेड 45ला दोन दिले.
तो काय?
45ला दोन, कसं काय?
हां, ते डिमांडमध्ये पण 20ला हे आणतो, त्यात नाही.
ते बघ बसलं कोलगेट घेऊन. ए चला गार्डनला जाऊन ये पटकन, चल उशीर होतोय मग अंधार होतोय.
चल गार्डनला.
तर जायच्या आधी अजय अतुल बोलले की चहा कर, कारण त्यांना चहा ब्रेड खायचं आहे, भूक लागली. तर म्हटलं चहा आधी ठेवूया. आणि मी पण पेली नव्हते, मी आणि मम्मी, कारण भजी खाल्ल्यामुळे चहा लवकर पिला नाही. आणि तोपर्यंत पोरं बोलले की जाऊन या, मग म्हटलं जाऊन येऊया. तोपर्यंत अतुल अजय आले तोपर्यंत, आणि त्यांना आता चहा प्यायची इच्छा झाली, म्हटलं चहा करूया आणि पिऊनच जाऊया. तर इकडे आपला चहा होतोय रेडी, आणि चहा अतुल अजयला सगळ्यांना देते आणि मग मुलांना घेऊन फिरून आणते. चला आता ना मी आल्यानंतर भेटते. काय करते ग सिया? स्टडी करते. बघ इकडे जरा, इकडे बघ.
ABCD ह्या पेजवर बघा.
बघितलं,
ह्या
करा.
विहान बसलाय बाहेर आई सोबत.